धुतली काय?
हो मग धुतली, नीट ठेवली आणि आता कापते.
कशात कांद्यात बनवतेस?
हम्म.
पाऊस बघ किती पडतोय तो आता. दिवसभर पडला असता तर आपला भात लावून झाला असता. दिवसभर कडकडीत ऊन.
परत संध्याकाळ झाली की आठवण येते पडायचं आहे.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू या शिष्या कडू, आम्ही दोघे तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात की आम्ही आकूर रानभाजी घेऊन आलो जंगलातून जाऊन <clears throat> आणि खूप प्रमाणात उपलब्ध असते इकडे आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा उपलब्ध असतात. तर कोणती पाहिजे, ज्या भाजीची लहर आली ती भाजी जंगलात जाऊन घेऊन यायची, म्हणजे रानभाज्याचा, नाही तर दुसरी परत बोलाल तर आणलेली मस्त आता भाजी शिशाकडू शिजायला टेकला ठेवलेली आहे. पण ही भाजी कशी बनवतात ते पाहण्यासाठी ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आज फक्त कांद्यामध्ये आणि मसाल्यामध्ये बनवत आहे, पण नेक्स्ट टाईम जेव्हा बनवू तेव्हा ती सुकटीमध्ये बनवू. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. धुतली काय?
हो मग धुतली, नीट ठेवली आणि आता कापते.
कशात कांद्यात बनवतेस?
हम्म. सुट्टीमध्ये नेक्स्ट टाइम बन.
आपल्याकडे भरपूर आहे ना भाजी.
हम्म. तुम्हाला पण खायचे ना?
हम्म. पाऊस बघ किती पडतोय तो आता. दिवसभर पडला असता तर आपला भात लावून झाला असता. दिवसभर कडकडीत ऊन.
परत संध्याकाळ झाली की आठवण येते करायचं आहे.
<laughs>
आपले दिवस आहेत.
हो, कांदा कापून घेतलेला आहे, मिरची कापून घेतलेली आहे. तिकडे बघा सकाळसाठी फाटे आणलेले आहेत आणि ही स्टोव लवकर पेटण्यासाठी या किलच्या आहेत. आणि बाहेर मस्त आहे की असं पाऊस पडतोय आणि संध्याकाळच्या मस्त वातावरणामध्ये आमच्याकडे आज आकूरची भाजी बनते. मस्त भाजी बारीक चिरून घेतलेली आहे.
थोडं थोडं
हम्म,
मीठ नाही
कोणत्या डब्यात आहे?
ते ग्रीन कलरच्या डब्यात
हिरव्या डब्यात का?
वर, हो वरतीच आहे डब्बा बघा.
हळदी कुंकवाच्या? थांब आणतो. मीठ संपत आलंय,
हम्म. अजून जास्त पडते माल.
उद्या घेऊन ये. चुलीवरती गरमागरम आकूर रानभाजी, टेस्टी टेस्टी ना.
हम्म.
हे का वरती
शिजायला भाजी.
फाटी का मागे बोलली? करपाय नको म्हणून.
हम्म. लागेल ना खाली.
हम्म. शिजली मग?
नाही बघते.
झटपट नाही एकदम, जास्त वेळ नाही लागत.
हम्म. असं बघायचं शिजली का नाही शिजली अजून थोडीशी शिजली.
शिजू दे, आपल्याला कुठे घाई आहे. शिजली असेल,
शिजली.
शिजली अशी चेक करायची.
हम्म.